139 व कर्माची मनुष्य कर्माची फलं. गरुड भगवानास म्हणाले की हे देवा, आता मी पूर्णपणे जाणले आहे की चांगली कर्म केल्याने स्वर्गप्राप्ती होते, सकृतामुळेच हित होते. जितके उत्तम पुण्य आपण करू तेवढेच आपणास सुख प्राप्त होते. या जगात नेहमी धर्माचा विजय होतो, अधर्माचा नाही. सत्याचा विजय, असत्याचा नाही. या जगात चांगले वाईट जे काही कर्म असेल त्या सर्वांचा त्याग केल्याने मनुष्य मुक्त होतो. गायीसाठी खोटे बोलणारा मुका बनतो, तर ब्रह्महत्या करणारा क्षयरोगासाठी शिकारी बनतो. ब्रह्महत्या करणारा क्षयरोगाचा शिकारी बनतो. दुसऱ्याची निंदा करणारा व मिथ्या भाषण करणारा घोर नरकात जातो. जो सर्व तत्वज्ञानाचा निंदा करतो तो पुढील जन्मी वाण्याचा जन्म घेतो. जो सर्व तज्ञाचा निंदा करतो तो पुढील जन्मी वाण्याचा जन्म घेतो. देऊन देखील जो पंडितांना दान देत नाही, देऊन देखील जो पंडितांना दान देत नाही तो घुबड बनतो. अग्निस पायाने स्पर्श करणाऱ्या मांजराच्या जन्मास येतो. अग्निस पायाने स्पर्श करणाऱ्या मांजराच्या जन्मास येतो. अशा पूर्वजन्मी केलेल्या पापाची चिन्ह दिसतात व ती जी कर्म भोगायस राहतात ते भोगण्यासाठी अत्यंत निकृष्ट अशा योनीत जन्म घ्यावा लागतो. 140वं पुष्प गरुड पुराणातील 100 विविध पापांचे कथन 206 पानावरचं. गरुड देवाश्वरांनी म्हणाले की आपण दान व दानाचे महत्त्व तसे वैतरणी महात्म्यासंबंधी निवेदन करा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, वैतरणी नावाचा एक महान नदी यमराजाच्या प्रवेशद्वाराशी आहे. ही नदी अत्यंत भीतीदायक आहे. हिचा विस्तार 9000 योजने इतका आहे. पृथ्वी तत्वावर सर्वात मोठी नदी हीच आहे. या नदीमधून अत्यंत दुर्गंधी बाहेर पडते व तिला पार करणे अत्यंत कठीण कर्म आहे. किडे मुंग्यांनी नेहमीही भरलेली असते. पापी लोक त्यात सारखे उठत पडत असतात व गोंधळ घालत असतात. ही महानदी चार प्रकारच्या प्राण्यांनी युक्त असते. या नदीस दान कर्माचे पुण्य केल्यानेच ओलांडणे सोपे होते. कृतज्ञ विश्वघात घातकी तसेच लोक फार दीर्घकाळपर्यंत इथे निवास करतात. दान देताना श्रद्धाभाव असेल तर ते दान दीर्घकालापर्यंत राहते, परंतु शरीरसंपत्ती अस्थिर असते, मृत्यू नित्य असतो. म्हणून धर्माचा संचय अवश्य करावा. वैतरणी पार करण्यासाठी गाय दान करावी, प्रार्थना करावी. हे द्विजश्रेष्ठा, मी वैतरणी नदी सुखाना पार करू शकतो. यासाठी वैतरणी गायीचे दान मी आपल्याला अर्पण करत आहे. माझी अशी अभिलाषा आहे की गायी माझ्या मागे पुढे असाव्यात. मी गायीमध्ये विश्वास करावा. नंतर सर्वांचा भगवान श्री धर्मराज वैतरणी गायीस नमस्कार करून ती एका विद्वानास अर्पण करावी. गायीस सांगावे, हे धेनुके, यमराजाच्या भीतीदायक अशा दरवाजातून तू माझी प्रतीक्षा कर. हे वैतरणी ताई, वैनतीये. अशा प्रकारे सर्व विधी केल्याने ती महानदी परम सुख देते. जो मनुष्य दान व धर्म याच्यापासून दूर राहतो त्याचे जीवन या भूमंडलावर दरिद्रच राहते. शरीर नाशवंत आहे, ते कधीही कायम टिकत नाही. म्हणून शरीराने केलेले नित्य टिकणारे कार्य अर्थात दान पुण्य नेहमी करावे. प्राण हा एखाद्या पाहुण्यासारखा आहे, जो कधी निघून जाईल हे सांगता येत नाही.
हे भगवान म्हणाले, मी सर्व काही निवेदन केलं आहे. फक्त लोकांचे हित करणारे हे परम औषधी स्वरूप असे हे सांगणे आहे, ते मी आता तुला सांगतो. ज्याच्या हृदयामध्ये इंद्राप्रमाणे भगवान कृष्ण नेहमी विराजमान राहतात, त्यांना सतत लाभ होत असतो व त्यांचेच नेहमी विजय असतो. अशा लोकांचा पराभव कधीच होऊ शकत नाही. भगवान विष्णू स्वतः माता पिता नातलग बंधू आहेत. ज्या लोकांची बुद्धी अशा प्रकारे स्थिर राहते त्यांची कधीच दुर्गती होत नाही. भगवान विष्णूंचे स्वस्वरूप मंगलमय आहे. गरुड मंगल स्वरूप आहे. पिंडराक्षा देखील मंगलरूप आहे व श्री तर पूर्णपणे मंगलाचे आधारस्तंभ आहेत. पुढे भगवान म्हणाले, मी आपल्या संपूर्ण गरुडपणाचे विधिपूर्वक कथन केले आहे. परमपूज्य परमपुण्यमय महापुराण मी जो कोणी भक्तिभावाने वाचतो व श्रवण करतो तो पुरुष या जगात जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मोक्ष करतो. हे भगवान विष्णू सानिध्य प्राप्त करतो. श्री गरुड पुराण समाप्त. अशा प्रकारे आज गरुड पुराण पूर्ण झालेले आहे. तुम्हाला यातलं कधीही काही ऐकावं असं वाटलं तर त्यात आपल्या व्हिडिओमध्ये आहे, ते तुम्ही ऐकू शकता. तुर्तास आपण त्याला विश्राम देत आहोत. त्यातलं आता पुढचं पुष्प आपण घेणार आहोत, ते चुकते कुठे. हा इथे थांबवला असता, पण परत ते या गोष्टी करायला लागतील, तर मला ते थांबवायला लागणार. ते पर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांना पोहोचवा.